ही बघा आमची आत्या. हॅलो, हा बोल. आली. हा माझ्या अंडी फोडायला, पण मी कौशी थांबलोय. सो बघू आता आली का. आता ही बघा ते अर्णवची पहिली. कलर ए मला कलर घे.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet.
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आत्ता हा आहे आपला होळीचा व्लॉग. सो आता मम्मी काय करते आपण बघूया. सो गाईज, इथे मम्मी करते करंजा. आम्ही दरवेळेस होळीला करतो, पोळ्या करतो. सो त्यामुळे मम्मी आता करते. उद्या मम्मीने क्लास ठेवला आहे, संडे आहे तरी पण उद्या क्लास आहे एक्झाम्समुळे. सो त्यामुळे उद्या मम्मीला काय करायला भेटणार नाही. सो त्यामुळे मम्मी आजच करून ठेवते. आणि तुम्ही बघू शकता मी काय एवढी गे रेडी होऊन बसले. सो आपल्या उद्याच्या ज्या रील्स आहेत त्या करायच्या चालल्या आहेत आणि हा ब्लॉग यायच्या आधीच त्या रील्स माझ्या इंस्टाग्राम पेजवर आलेल्या असतील. सो माझा इंस्टाग्राम ग्राम पेज आहे Ashru twenty two two thousand twelve. फटाफट जा आणि त्या रील्स पण बघा. सो एक आपण बघू. तुमच्या इथं करंजांना काय काय बोलतात ते सांगा आम्हाला कमेंट करून.
आमच्या इथं बरेच नाव आहेत बरं का.
आमच्या इथं तर जाम काय काय बोलतात. मम्मी एक दोन एक्झाम्पल दे.
फुग.
<laughs> आमची राजीताई काय बोलते, फुगे. परत काय, हां लाडू पण बोलतात.
लाडू पण बोलतात कोण कोण.
अजून काय,
सातारला कानवलं.
हां मम्मीच्या इकडं साताऱ्याला काय बोलतात, कानावले बोलतात. आम्ही तरी करंजाच बोलतो. आमची राजीताई फुगं बोलते. परत अजून पण बरेच काय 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 बोलतात त्यांना. तुमच्या इथे काय बोलतात ते आम्हाला कमेंट करून.
हिंदीत गुजिया बोलतात.
हिंदीमध्ये गुजिया काय बोलतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. सो अशा प्रकारे इथे आमची तयारी चालू आहे होळीची.
आणि हा व्लॉग आहे आपला होळीचा.
येस, हा ब्लॉग आपला होळीचाच असणार आहे. dhulivandan पण ॲड होईल काय?
बघू किती मोठा होतो त्याच्यावर डिपेंड.
हां, सो आज आजच स्टार्ट केला आदल्या दिवशी. आता उद्याचा दाखवू, आजचा दाखवू. आज काय एवढाच असेल शायद, अजून असला तर अजून पण दाखवू शकतो. आजचा, उद्याचा. सो जर जास्त मोठा ब्लॉग झाला तर आपला धुलिवंदनचा एक वेगळा येईल, नाहीतर मग ह्याच्यातच ॲड होईल. So stay tune for next day. चला, म्हणजे आजचा पण अजून काय असेल तर मी नक्कीच दाखवेन. सध्या तरी मम्मी करंजा करते आणि मी चालले रेडी व्हायला. मम्मीच्या करंजा झाल्यावर माझी रील्स होईल, ती तुम्हाला अपडेट होईलच जर तुम्ही माझा चॅनल फॉलो केला असेल. सो चलो हम मिलते हैं थोडी देर बाद. सो हे गाईज, आपण काल आपण काल जे सण केले म्हणजे की करंजा केल्या आपण काल, आणि डायरेक्ट आजचा करते. आज सकाळपासून पण काय नव्हतं एवढा. सो डायरेक्ट संध्याकाळी मम्मी करते. सो आपल्या एवढ्या पोळ्या ज्या आहेत त्या झाल्यात, एवढ्या व्हायच्यात आणि हे आता तिथं जाणार आहे. आपल्या भज्या पण झाल्यात. परत इथं आहेत मिरच्या, या त तळलेल्या मिरच्या.
मी झाला. हे तीन झाले बघ, मी तुला बोलवलेलं झालं.
भजी लागतात ना
ही पण तळलेलीच आहे, पण ही बेसनची आहे आणि ही याची आहे.
गाई चालू आहे.
मम्मी खालच्या ह्याच्यात काय आहे
त्याच्यात बटाटे भजी.
खोल. सो याच्यात आहेत बटाट्याची भजी.
हे दाखव
गेलतो काल मी मम्मी
ही बघा पोळी आमची कशी फुगली.
कुठं
सॅमसंगचा मोबाईल गेला एक लाख तीस.
मग कुठला सॅमसंगचा माझा आहे तो
ये
तो नाही वेगळा होता एवढा मोठा.
फ्लिपचा असा ओके.
हा, एक लाख तीस
एक लाख बापरे.
तीस.
अशा प्रकारे आपला म्हणजे काय काय झालं आता पाच लागतात ना अम्म्या.
हम्म.
पोळ्या, करंज्या, अजून पुऱ्या, अजून भजी, पापड्या.
पुऱ्या, भजी, पापड्या, त्या पापड्या
ह्या बघा अ या तांदळाच्या ना या पापड्या आणि शेव पण केले.
त्या हम्म.
अशा प्रकारे आपला जो होळीला नैवेद्य जा जो दाखवतो आम्ही दरवेळेस तो सगळा आपला रेडी आहे.
नंतर पण आम्ही ताट रेडी केला आहे परत एकदा.
हां, आता म्हणजे मम्मीच्या पोळ्या चालू आहेत, पण बाकी सगळा जो आहे तो रेडी झालेला आहे. पण नंतर जेव्हा आपण परत सगळा ताटात सगळा नीट असं सजून म्हणजे सगळा नेऊ जाताना जेव्हा ताट मम्मी भरेल तेव्हा मी परत दाखवेन तुम्हाला काय काय आहे, कसं कसं आहे सगळं. सो आता तरी मम्मीच्या पोळ्या होत आहेत, ही दुसरी आहे. सो चला आता सगळं जे आहे ते आपण आता भेटूया आपण रेडी झाल्यावर.
तुम्हाला आमची होळी पण दाखव.
आणि जात हां तुम्हाला आमची होळी पण दाखवू आम्ही कशी कशी आम्ही म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलीच असेल, पण ही त्या तिथंच असते आमची दरवेळेस. सो आज पण आपण एक गाव एक होळी असते, म्हणजे अशा वेगवेगळ्या होळ्या नसतात आमच्या, एका अख्ख्या गावाची एकच होळी असते.
आमची एक गाव एक होळी असते.
सगळी खूप गर्दी असते तिथं, म्हणजे पाया पडायला पण जाम गर्दी असते. सो चला आता आपण डायरेक्ट जाताना भेटू. गाईज आता आपला जो ताट आहे तो छान असा सजवून झालेला आहे मम्मीचा. सो मम्मीने काय काय घेतलं आहे बघा, इथं पुऱ्या आहेत, वरण भात, शेव, ब बटाट्याची भजी आणि कांदा भजी, पोळ्या, करंज्या आणि ही बेसनवाली मिरची आणि भरलेली मिरची आणि या पापड्या. सो असा सगळा ताट जो झालेला आहे. आणि सेम इथं घरात पण देवाला नैवेद्य दाखवलाय असं. आणि आमचा तिघींचा चहा, आमचा नैवेद्य जो आहे तो रेडी झालेला आहे. आता थोड्याच वेळात आम्ही पण तयारी करून इथून जाऊ. तुम्हाला मी दाखवेन आम्ही को म्हणजे ताईसा बिसा पण येतील ना, मैं सगळ्या येतील तर तुम्हाला सगळं दाखवेन.
हम्म.
मी बघा आमची ताई.
मला नको जाऊ दाखवू, मला कालचाच गाव नाही माझा.
कोणचा पडला पप्पाचा.
सो चला आता आपण भेटूया जाताना. सो हे गाईज आता आम्ही रेडी झालेलो आहोत. सो अशा प्रकारे आम्ही आता रेडी झालोय.
So hey guys, so hey guys.
आणि प्रेयस तू
ते गे ते गे ते गे ते गे ते गे ते गे.
ते
गाईज, बघा मी
बघा तू ना चल सोनू कोणी मागवलं तुला?
ते गे ते गे.
राणी तू कुठं गेलता? सरक रे मला.
आम्ही गेलतेलो वाघिणी वाघिणी बाबा आमच्या घरात पोलीस पण होता.
कुठं गेलती? कला बाबाच.
इथे चोरी करल्यावर कोणी अशी आरती चोर करून पळवली ना पोलीस.
ही बघा मम्मी. चला आता आपण
कोणी बोलावली?
येत नव्हतं, डीजे लावलं ना, येत नव्हतं.
आपण आता इथून निघूया.
मग तुम्ही लगेच आले म्हणजे घेऊन जराशी पोराला कोण खेळवाला.
Let's go.
रोडला तिथे.
गाईज आता आम्ही निघतोय. ताईसा पण तिकडून निघलेले आहेत.
ती बारकी तबाकरी तीच न्यायची तर मग.
सो आता मम्मी त्याच्यात काय फुलं घेतलेत, हे हळदी कुंकू, अगरबत्ती, तांदूळ आणि हे तो झाला आणि तो नैवेद्याचा ताट तांबे.
आता
डायरेक्ट तिथं जाऊन भेटू. गाईज आता मम्मी यांची पूजा झाली आणि आता या दोघी पण कशा गोल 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 फेऱ्या मारतात.
तसं पुढच्या वर्षी आमची ताई मारणार आहे
तू पण त्याच्यातच आहे. पुढच्या वर्षी या दोघी पण त्याच्यात येतील. आता बघ वर्षी मी यांची ताटं धरायला आणि या दोघी पण मम्मीच्या सोबत.
आणि अश्रू आमची ताई. पुढच्या वर्षी आमची अश्रू फेऱ्या मारल.
नाही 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 नाही.
लवकरच लग्न करायचं आमच्या अश्रूचं.
हा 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 हा.
सोडू नका, चोर पकडल्यासारखं का पकडलाय?
<laughs>
क्यूट बेबी कोणाची आहे? काही उजेड कमीच पडतोय.
यांच्या शॅडो मुलं सगळं दाखवून गेले. अशा प्रकारे आता आमच्या मम्मीचा फेऱ्या मारतात. पूजा मा- पूजा करून झाली. आम्हाला जागा ना आता पाया पडायला. तुम्ही बघू शकता इथं.
आत्या आली.
ही बघा आमची आत्या.
हॅलो, हा बोल. आता होळीच्या इथं, होळीच्या इथं आहे. हा बघितली, काय समोर आहे. राहू दे मग, तुझ्या हाताला फोडतो आम्ही.
The next day.
So हे गाईज, आज आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही आलो सगळी होळी खेळायला. आम्ही सकाळी सकाळी गेलतो मोठ्या आम्हीच्या घरी, तिथून ताई साना कलर लावून आलो. जाम मजा आली तिथं पण. आणि आता आम्ही इथं होळी खेळतो. ही प्रज्योत आली हा माझ्या अंडी फोडायला, पण मी कौशी थांबलोय. सो बघू आता आली का. आता ही बघा आमची चेंडर पेंडर दरवेळेसची. दांडूक पाहिजे. हे टाकले, टाकल्याला पण मागवला आम्ही. कसलं?
होलीला.
हो हो, होलीचं पहिले पैसे भेटले काय. सो आता आम्ही इथं दरवेळेस प्रमाणे आता इथं बांबू लावायचा आहे. चला लावू. मम्मी, त्यांना मारायला सांगितलं घे. ए, आण लवकर पाणी. कलर टाक त्याच्यात.
काय ग, फुग संपलं?
हाय, फुगं नाही लागत, पिशव्या लागतात. लगेच सुटतात.
लागायला पलक लाग.
हे त्याच्यात कलर टाक, त्याच्यात कलर टाक.
शी, अंड्याचा वास येते सगळा.
हे बालाच्या अंगावर पडले.
गौरव के अंग पर फोड़ा.
शी बाळा, कोणी पडला?
ए!
कोण आहे तो मस्ती?
बाळा, तू खालीच आंघोळ कर, घरात येऊच नको आंघोलीला.
ए, ती पण ती पोर आली त्याची पण.
अरे आला, आला. हे तो बाजू होणार, ते बाजूची काय लावतो ये.
ए हळू बाबा.
अंडे फोडा. तू ये फेक, आम्ही फेक.
हा हा हा.
काळा कलर क्या लिखा है?
बाबा बाबा.
तसाच कलरचा मारे मारे.
हेडशॉट फुगा कुठे? चला हेडशॉट मारला.
हे चले यार.
अरे जा फुगे दे क्या थोडे स्प्रे दे.
तुझे दिखाता हूँ.
ए, ए, ए.
ये.
गप राजा.
हा ना जा मी अंडे घे.
अबे
फोडले दस पंधरा फोडलेले एक बार.
ए अंडे अरे दस पंधरा होतील.
ले अंडे ना भरले ते, रुक जा.
अरे माझ्यावर हमला केला त्यांनी.
भरले चावली में अंडे. रुक जा इधर बैठ जा.
अरे तू जातो कशाला?
ये अंडे मित्रांना पण ए, सगळा काढ, सगळा काढ.
आण, अंडी, आण, अंडी.
हे अंडा लवकर.
अंडी, आण, अंडी.
जा जा एक अंडा.
खराब कोण नाही सगळी होती. इशी घे ना आता सध्या.
अरे ते अर्णवचे पहिले.
त्याला अजून कलर टाकायचा. त्याचा कलर फक्त मिक्स कर, नंतर अंडे टाकायचे.
चल ना तू पण. कलर ए मला कलर घे. काय कलर घे.
बाई
दे म्हणा.
राजा नाही इथं राजा.
तुला बिना काही नाही चल. दे.
ये अंडा आणला, अंडा आणला. हे अंडे टाक पिशवी.
त्याला अंडा बिंडा आणता.
हे अंडे टाका. टाकू याच्यात? टाक टाक, अरे टाक, खोलून टाक.
पिशवी पिशवी
याच्यात टाक.
नाही, याच्यात टाक, याच्यात टाक.
पिशवी.
अरे वास येईल याच्यात मस्त.
शी.
मी नाही आता बरी.
भराचा काही नाही.
घाणेरड्या.
आता भरा.
ती येडी पोरं आहे ती.
टाक ना, आपण हात टाकू, आपल्याला काही नाही.
मी बोललो अंडा पिशवीत टाक.
टाका. ए यो काय त्याच्या यो आतमध्ये आहे.
पेर पाहिजे.
त्यानं टाकला पाण्यानं आता सगळ्यांना वास.
आता कोण नाही राहत. हे ते प्रेसचे मारे रे जाऊ नको तुला घेती ये इकडं.
ते तुला भाई बाथरूम ठेवते तिथं सोडायला यायला लागेल.
यांचे दोन चार मारून येऊ.
थांब.
त्यांचं भुगं पाडवायचंय.
अरे आहे पिशवी चिपकून.
थांब.
वॉच वॉच बाहेर.
अरे तू लढतो कोण आहे आता? हे मारला चाळीसनी. मी थांब मारलं ते मी.
बाला भर पिशव्या वेस्ट नको घालू. ठेव तू.
उदाहरण झालं भैया. ए,
अरे घ्या ना मग. तुम्ही कशाला हे करता? घे बघ.
बंद करा मुला आता. पाचशे उतावा करा.
अरे फुगवा.
ए बाला हो साईडला.
बाला बाला.
ती दाराजवळ आली.
आलं.
ए बाला की खाली चलो.
हा.
येऊ साहेब तू.
ए,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
बंगला घ्या त्याला.
पोराला.
तुझ्यासाठी त्याला घेतलं तर बाई.
किती बघ.
ए भाई पाणी आणा. बाबा जेवढी अंडी आता तेवढी.
चला, पाणी पाणी भरायला जायचं लवकर.
येडी पोरं नुसते अंडी बिंडी पडतात.
भाई पाणी नाही बघती.
ए, चला लवकर.
बाला, तुझ्या अंडी फोडली नाही ते अर्णव सनी.
सो हे गाईज, आता मी होळी खेळून घरी आलेली आहे. आमच्या बाळास अजून आलेली नाही. तुम्ही बघू शकता तोंड. यावेळेस मला कोणी जास्त कलरच लावला नाही, पण हाती बघा, नख बघा. या या हाताची नख तर एवढी काय नाही, ही बघा, डेंजर झालेत ना हात. आ, तोंड फक्त माझा निघलाय, तो पण घासून घासून काढलाय. मेन म्हणजे याला यावेळेस मला जास्त कोणी कलर नव्हता लावला अ, तोंडाला, नशीब, नाही तर तो उद्या एक्झाम आहे आमची, म्हणून जास्त कोणी कलर नव्हता लावला तोंडाला. सो बाकी सगळीकडं ते बाकी. आणि मी आता आल्यावरती आमची बाळाच अजून आली नाही, सगळे खालीच खेळतात, पण मी आल्यावरती मला आता आवाज झाला, कंटाळा आला होळी खेळून. सो वरती आले आणि मम्मीनी नाश्त्याला केलाय पावभाजी. दाखवते मी तुम्हाला पावभाजी, देखो. ऊ. नीट तरी दाखव, काय असं दाखवतो. ही बघा, ही आहे पाव भाजी आणि पाव. सो आता आम्ही नाश्ता करणार आहोत पावभाजीचा. आता आपण ही गुड्डू सालिंग्या परत खाली, आता नाही बाबा जाणार. सो आता आपण नाश्ता करू. हा. आताच केस बिस धुतली काल, म्हणून आम्ही नव्हती धुतली, कारण आज पण धुवायची, काल पण धुवायची मग. सो चला, आता सगळं आवरून बिवरून झालंय. नाश्ता करायचा. बाळाचा काय लवकर येणार नाही, तो खालीच गेलेलो होळी खेळायला. किती वाजता म्हणजे यावेळेस तर मी लवकर आलो. मी सात वाजता त्यांच्याकडे त्यांना कलर लावून आलो. सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत आम्ही होळी खेळत होतो. सो चला, आता बाळा काही येत नाही, आपण नाश्ता करू आणि मग नंतर भेटू, जर काय अजून स्पेशल असेल तर.
गाईज, हे बघू शकता तुम्ही, आमच्या बालासांची होली अजून नाही संपली. त्या बिल्डिंगवाल्या आमच्या इथं भेटतात आणि आम्ही त्यांच्या इथं भेटतोय. आमच्या कौशी मारामारी चालले. हे बघा अर्णव, हे बघा डुस आलती तेव्हा पण अं, आम्ही त्यांच्यावरच मारायला गेलतो तिकडं त्या साईडला फुगे. बघा कशी सगळी. आणि आमचा पार्किंग बघा सगळा घाण झाले. त्या साईडला पण अजून वेगळा घाण झाले, तो तो वेगळाच. अं, फुगे आणले, काय काय आणला बाळा ते. सो अशा प्रकारे बघा माझी झाली होळी खेळून. बॉल झाला, कंटाळा आला. तर जायचा नाश्ता पण झाला आमचा, मजा आली. ह्यावेळेस आम्हाला यांना मारायला जास्त मजा आली, त्या बिल्डिंगवाल्यांना जाम मारली. चला आता आपण बघूया नंतर. असं हे गाईज, आता आमची dhulivandan झाला, तुम्ही बघितला ना. दुपारी आम्ही पावभाजी खाल्ली आणि आता नॉनव्हेज आमच्या पप्पांकडून, म्हणजे नूडल्स आणि चिकन चिल्ली आणि आमचे पप्पा आहेत बाहेर पार्टीला.
गाय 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 हाय, या तुम्ही पण खायला, या या या.
आणि आज मम्मीचा उपास आहे, सो मम्मी व्हेज खाणार आहे. सो मम्मीचा <clears throat> आमचा दाखवलं, मम्मीचा व्हेज आहे आणि आम्हाला पप्पांनी आणलं आहे नूडल्स आणि चिकन चिल्ली. <laughs> मम्मीचा फेवरेट दूध पोळी आणि भजी विथ ते शेवबी आहे. सो आता मी जेवू मग झोपू. आपला तीन दिवसाचा हा ब्लॉग आता इथेच एंड होतोय. तुम्हाला कसा वाटला आमचा dhulivandanचा, होळीचा, तुमच्या इथे कसं सेलिब्रेट करतात ते कमेंट करून सांगा. तुम्ही होळी खेळली का नाही ते पण कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या इन्स्टा पेजवर दोन न्यू रील्स आल्या, त्या बघा. माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करा. माझा इन्स्टा पेज आहे Ashru twenty two two thousand twelve. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय.